उन्हाळा वाढलाय, त्यासाठी आपल्याला सारखं थंड आणि थंड खायचे आणि थंड प्यायची इच्छा सारखी होते. तर मार्केटमध्ये आता स्वस्त असे टरबूज भेटत आहेत. आज आपण टरबूज सरबताची रेसिपी बघणार आहोत.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मार्केटमधून टरबूज आणले होते आणि टरबूज मी छोट्या आकारात तुकडे करून असे फ्रीजमध्येच ठेवले होते थंड होण्यासाठी. इथे आपलं टरबूज थंड झाले आहे, तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व खरबुजांचे तुकडे घालून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मार्केटमधून आणल्यानंतर टरबूज गार न करता असेच सुद्धा कापून मिक्सरमध्ये टरबुजांचे तुकडे घालून घेऊ शकता. तर इथे मी टरबुजाचे तुकडे घालून घेतल्यानंतर 2 ते 3 चमचे साखर घालून घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. जर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्तही साखर घालू शकता. इथे मुळातच टरबूज गोड असल्यामुळे मी इथे 2 ते 3 चमच्याचा साखरेचा उपयोग केला आहे. इथे मी फ्रीजमधलं तापवलेलं थंड असं दूध घेतलं आहे. थंड दूध इथे मी 1 कपभर घालून मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे टरबूजांची. इथे मी दुधाच्या साईचाच उपयोग केला आहे आणि दुधाची साई इथे 2 चमचे घालून घेतली आहे. पुन्हा एकदा मिक्सरला फिरून त्याची छान अशी सरबत तयार करून घेतले आहेत. इथे मी 2 रिकामे ग्लास घेतले आहेत. इथे मी केशर सिरप घालून घेतले आहे. साधारण 2 चमचे एवढे दोन्ही ग्लासमध्ये केसर सिरप घालून घेतले आहेत. केशर सिरप घालून घेतल्यानंतर मी इथे भिजवलेला सब्जा घालून घेतला आहे. सब्जा इथे मी दोन्ही ग्लासमध्ये 2-2 चमचे एवढा घालून घेतला आहे. सब्जामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या शरीरात थंड राहण्याचं काम करतं. कोणतंही सरबत तुम्ही करत असताना सब्जाचा वापर उन्हाळ्यामध्ये नक्की करा. तर इथे मिक्सरला तयार करून घेतलेले टरबुजाचे सरबत आपण दोन्ही ग्लासमध्ये घालून घेणार आहोत. थोडी मी दुधाची साय बाजूला काढून ठेवली होती. पुन्हा एकदा आपण 1-1 चमचे दुधाची साय या ग्लासांवर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण वरनं आणखीन 1 चमचा सब्जा घालून घेणार आहोत. असे सरबत तुम्ही घरी नक्की ट्राय करा. हे सरबत चवीला अतिशय सुंदर आणि शरीरामध्ये दिवसभर थंडावा निर्माण करणारा सरबत आहे. आपण हे घरच्या साहित्यापासून इथे थंडगार पोटात राहणारा सब्जा आणि टरबुजाचा इथे सरबत तयार करून घेतला आहे. अशा पद्धतीचे सरबत करचाल तर मार्केटमधले सरबत तुम्ही नक्की विसराल. टरबूज सरबताची रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा.
टरबुजाचं इथे सरबत किती सुंदर असं दिसत आहे आणि त्याचं टेक्स्चरही बघू शकता, अगदी दाटसर असं दिसत आहे. दुधाची साय घातल्यामुळे त्याला टेक्स्चर छान आलं आहे. त्याची चवही छान क्रीमी अशी लागत आहे. चवीलाही सरबत अतिशय छान लागत आहे. टरबुजाचं सरबत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.